सुंदरबनच्या जंगलात पप्पू हत्ती राहत होते. ते खूप स्वभावाने चांगले होते, दयाळू होते, मायाळू होते. त्यांना सर्व प्राण्यांची दया यायची. ते सगळ्या प्राण्यांना मदत करायचे. एकदा ते स जंगलातल्या सरोवरात पाणी पिण्यासाठी निघाले. सरोवराजवळ गेले आणि सोंड तळ्यात टा घालून पाणी प्यायला लागले. तेव्हा तिथे भोळा नावाचा बेडूक होता. तो काय म्हणाला, अहो पप्पू दादा, मी आहे पाण्यात, नाहीतर सोंडेने मला ओढून घेशीला, मी तुमच्या पोटात जाईन. मग पप्पू हत्ती दादा म्हणाले, अरे भोळा, मी पाय बघितलंय तुला, मी नाही तुला सोंडेत घेणार, जरा बाजूला हो बरं, मला पाणी पिऊ दे. मग भोळा बाजूला झाला. मग पप्पू हत्ती पोटभर पाणी प्यायले आणि काय म्हणाले, भोळा चल तुला जंगलातनं फिरवून आणतो, माझ्या पाठीवर बैस, तुला सगळं जंगल फिरवून दाखवतो. भोळा कसा नावाप्रमाणेच भोळा होता आणि कुठल्याही गोष्टीचं त्याला स्मरण व्हायचं नाही. आत्ता केलेली गोष्ट त्याच्या थोड्या वेळाने लक्षात राहायची नाही. असा भोळा पण नावाप्रमाणेच भोळा आणि विस्मरणी होता. मग भोळा पप्पू हत्तीच्या पाठीवर बसला. पप्पू हत्तीने सगळ्या जंगलभर फिरवलं आणि परत सरोवराच्या अलीकडं सोडलं. पप्पू हत्ती काय म्हणाले, भोळा जा आता तू तलावात, मी माझ्या गुहेत जातो. भोळा निघाला, पण त्याला सरोवर सापडेना झाले. भोळाला त्याला सगळ्या गोष्टीचं विस्मरण व्हायचं. सरोवर सापडेना म्हटल्यावर भोळा इकडे तिकडे बघू लागला आणि शेवटी एका बिळात गेला. बिळात गेल्यावर काय झालं, ते बीळ होतं छोटू उंदीर मामांचं. मग भोळाला बघितल्यावर छोटू उंदीर मामा काय म्हणाले, अरे भोळा, तू माझ्या बिळात कशाला आलायस? मग भोळा काय म्हणाला, सॉरी ससे भाऊ, मला माझं सरोवर सापडेना. मला पप्पू दादाने सगळ्या जंगलभर फिरवून आणलं आणि सरोवराच्या जरा अलीकडे सोडलं, पण मला सरोवर सापडेना. गुट्टू ससे भाऊ. तेव्हा छोटू उंदीर मामा काय म्हणाला, अरे भोळा, मी गुट्टू ससे भाऊ नाही, मी छोटू उंदीर मामा आहे. मग भोळा म्हणाला, असं होय, माझ्या लक्षातच राहत नाही. म्हणून भोळा बाहेर गेला, आपल्या सरोवराकडे निघाला.
पण काय झालं, जाता जाता वाटेत काय झालं, एक खड्डा लागला. खड्डा खोल होता आणि भोळा चुकून त्या खड्ड्यात पडला. भोळा पडल्यावर त्याला खूप भीती वाटायला लागली. खड्डा खूप खोल होता. त्याने उड्या मारून वर येण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही वर येता आलं नाही. मग तो ओरडू लागला, पप्पू हत्ती दादा, पप्पू हत्ती हत्ती दादा, ये मला सोडव, मला खड्ड्यातनं वर काढ. त्यावेळेला पप्पू हत्ती दादा नुकतेच तिथने निघाले होते. त्याने ओळखलं, भोळाचा आवाज ऐकला आणि त्या खड्ड्यापाशी पप्पू हत्ती दादा आले आणि म्हणाले, अरे भोळा, तू खड्ड्यात पडलास काय? तुला असं कसं होतं रे, तुला सरोवर सापडत नाही, तू नावाप्रमाणे भोळा आहेस, विस्मरण होते. मला छोटू उंदीर मामाने सांगितलं, छोटूला तू गुट्टू ससेभाव समजलास आणि त्याच्या बिळात गेलास. तुला सरोवर कसं सापडलं नाही? मी जवळ सोडलं होतं सरोवराच्या तुला. भोळा रडायला लागला आणि म्हणाला, पप्पू हत्ती दादा मला वर काढ. ठीक आहे. मग पप्पू हत्ती दादाने सोंड खाली सोडली, पण सोंडे सोंड काय पोचना, खड्डा खूप खोल असल्यामुळे, आणि भोळाला वरती यायला येईना. मग पप्पू हत्ती दादाने काय केलं, लाकडाचा एक काठी आणली आणि ती खड्ड्यात उभी केली आणि भोळाला सांगितलं, भोळा या काठीवर चढून तू वर ये. पण भोळा तीन चार वेळा त्या काठीवर चढायचा, पडायचा, चढायचा, पडायचा. अगदी रडकुंडीला भोळा आला. मग म्हणाला, पप्पू दादा मला काही कर, पण मला बाहेर काढ. ठीक आहे मित्रा, काळजी करू नकोस, मी तुला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. मग पप्पू हत्ती दादाने एक युक्ती केली. जंगलातली एक धारदार काठी आणली आणि त्या काठीनं सरोवरापासनं त्या खड्ड्यापर्यंत एक चाच खणली, म्हणजे नाला तयार केला. मग तो नाला तयार झाल्यावर त्या सरोवरातलं पाणी सगळं खड्ड्यात आलं. खड्ड्यात आल्यावर पाणी वर वर आलं. तसा भोळा वर वर आला. मग भोळाला खूप मजा वाटली. भोळाला वाटलं, अय्या छान झालं, किती हा सुंदर खड्डा आहे, ह्या खड्ड्यात पाणी आहे, आता आपण येथेच राहावं, खूप छान आहे, असा भोळा मनात म्हणत होता. तेवढ्यात पप्पू हत्ती दादा म्हणाले, अरे भोळा, खड्ड्यातनं पाणी वर आले, वर ये तू. भोळा म्हणाला, काय म्हणाला पप्पू दादा, काय म्हणालास तू? मला काय आठवे ना, मी काय करायचं होतं सांग बरं. मग पप्पू हत्ती दादा लागले हसायला, म्हणाले, अरे भोळा, तू खड्ड्यात पडलायस, खड्ड्यातनं तुला आता वर यायचं आहे. हा असं वे, मला खड्ड्यातनं वर यायचं का, माझ्या लक्षात नाही काय. मग भोळा खड्ड्यातनं वर आला. परत पप्पू हत्तीदादाच्या पाठीवर बसला. परत सगळ्या जंगलातनं पप्पू हत्तीदादाने भोळाला फिरवून आणलं आणि सांगितलं, आता सरोवराजवळ सोडले, तू जेवण कर आणि सरोवरात जा, खेळत बस, उद्या आणि मी तुला फिरवायला येतो. असं म्हटल्यावर भोळा म्हणाला, ठीक आहे प- पप्पू हत्ती दादा. यावरून असं सिद्ध होतं, खरा मित्र हा संकटात मदत करतो आणि ती मैत्री खरी असते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.